महाराष्ट्रातील बहुप्रतीक्षित अशा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. राज्य निवडणूक आयोगाकडून या आगामी निवडणुकांबद्दलची मोठी माहिती आज जाहीर करण्यात आली आहे, पण यामध्ये एक मोठी अडचणही आहे आणि यामुळे आता विरोधक पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता आहे. आधीच पारदर्शक मतदान प्रक्रियेसाठी झगडणाऱ्या विरोधकांपुढे आता निवडणूक आयोगाचा हा एक मोठा निर्णय अत्यंत धक्कादायक आणि आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये VVPAT या मशीनचा वापर करण्यात येणार नसल्याचं जाहीर करण्यात आलंय आणि त्यामुळे पारदर्शक निवडणूक प्रक्रियेचं काय असा प्रश्न निर्माण होतोय. याच निमित्तानं आगामी निवडणुकांमध्ये VVPAT machine वापरण्याचे फायदे आणि तोटे काय आहेत, हा निर्णय नेमका का घेण्यात आलाय आणि त्याचे परिणाम काय असतील तेच आपण आज या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर. राज्यातील बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबरच्या अखेरीस सुरू होणार असल्याची माहिती आता खुद्द राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयानं चार महिन्यांच्या आत या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर आता राज्यातील मनपा, जिल्हा परिषद आणि नगरपालिका अशा सर्वच निवडणुका या मर्यादित मनुष्यबळामुळे टप्प्याटप्प्यानं पार पाडण्यात येणार आहेत. आता इथपर्यंत तर सगळं ठीक आहे, पण आता येतो खरा मुद्दा आणि तो म्हणजे या निवडणुकांमध्ये VVPAT यंत्र वापरण्यात येणार नसल्याचं राज्य निवडणूक आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलंय. VVPAT नसणार म्हणजे कोणतं मशीन नसणार, तर तुम्ही आम्ही मतदान केल्यानंतर आपण कुणाला मतदान केलं यावर शिक्कामोर्तब करणारी एक छोटीशी पावती आपल्याला ज्या मशीनमधून ज्या स्क्रीनवर दिसते ते मशीन यंदाच्या निवडणुकांमध्ये नसणार आहे, म्हणजे ती पावतीही आपल्याला दिसणार नाही. आणि आता असं का, या निवडणूक प्रक्रियेचा भार इतका मोठा आहे का आणि ही मशीन नसण्याचे नेमके फायदे तोटे काय आहेत हेच सगळं आपण जाणून घेऊया. राज्यातील एकूण एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, चौतीस जिल्हा परिषदा, तीनशे एकावन्न पंचायत समित्या आणि साधारणतः सत्तावीस हजार नऊशे ग्रामपंचायतींसाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टप्प्याटप्प्यानं पार पडतील. त्यामुळे हा इतका मोठा भार यंत्रणेवर पडणार आहे आणि याचसाठी VVPAT मशीन्स न वापरण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कारण काय आहे तर VVPAT machine न वापरल्यास या मशीनच्या देखभालीचा खर्च वाचतो, प्रिंटिंग स्टोरेजची जी गरज असते ती सुद्धा पडत नाही, शिवाय प्रक्रिया बऱ्यापैकी सुलभ होते कारण कागदी पावत्या तपासत बसण्याची गरज नसते. शिवाय या मशीनमुळे होणाऱ्या तांत्रिक अडचणींचा सामनाही करावा लागत नाही, कागदी पावत्यांचं व्यवस्थापन करावं लागत नाही. थोडक्यात काय तर प्रशासकीय काम कमी होतं, यंत्रणेवर भार कमी येतो. आता हे झाले फायदे, पण याचे तोटे काय आहेत ते पाहूया आणि ते अत्यंत गंभीर आहेत. VVPAT machine न वापरल्यानंतरचा सर्वात मोठा तोटा म्हणजे मतदाराला आपलं मत योग्यरित्या नोंदवलं गेलंय की नाही याची खात्रीच करता येत नाही. शिवाय E V M मशीनमध्ये बिघाड झाला तर VVPAT नसल्यानं पडताळणी सुद्धा शक्य नाहीये आणि म्हणूनच मतदार आणि राजकीय पक्षांमध्ये यामुळे अविश्वासाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. या निवडणुकांबद्दल, या निवडणूक प्रक्रियेबद्दल अविश्वास निर्माण होण्याची दाट शक्यता आहे आणि जे अत्यंत गंभीर आहे. याचा एकत्रित अर्थ काय तर निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता, विश्वासार्हता आणि मतदारांचा विश्वास टिकवण्यासाठी VVPAT machine हे अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जर हे मशीन नसेल तर मग करायचं काय? मतदारांनी खात्री कशी करून घ्यायची? तांत्रिक कुरापती करून कशावरून आपली मतं फिरवली जाणार नाहीत? VVPAT नसल्यास या सगळ्या शंकांना प्रचंड वाव मिळतो आणि म्हणूनच आता हे प्रकरण आगामी काळामध्ये निश्चितच विरोधकांकडून उचलून धरणं जाण्याची शक्यता आहे. आता राज्य निवडणूक आयोगाकडून तर जाहीर करण्यात आलंय की VVPAT machine वापरलं जाणार नाहीये, पण हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? आगामी निवडणुकांमध्ये VVPAT machine असावं की नसावं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे सगळे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.